श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दोन हजार पंचवीस मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. भारतामध्ये धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनाने मकर संक्रांतीचे खूप महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेच्या अनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपल्या पुत्र शनिदेवांच्या घरी जातात, कारण शनी मकर आणि कुंभ राशीचा स्वामी आहे. तथापि हे पर्व पिता पुत्राच्या अनोख्या भेटीशी जुळलेले आहे. एका अन्य कथेच्या अनुसार असुरांवर भगवान विष्णूंचा विजय म्हणूनही makar sankranti साजरी केली जाते. असे सांगितले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी पृथ्वीलोकात असुरांचा संहार करून त्यांचे शिर कापून मंदरा पर्वतावर गाडले होते. तेव्हापासून भगवान विष्णूंच्या विजयावर makar sankranti पर्व साजरा केला जाऊ लागला. आपल्या मराठी पौष महिन्यामध्ये आणि इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे makar sankranti. हा सण आपल्या भारतातील प्रमुख आणि महत्त्वाच्या सणापैकी एक आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला makar sankranti दोन हजार पंचवीस ची संपूर्ण माहिती देणार आहे. यामध्ये sankrant कोणत्या रंगावर आलेली आहे, sankrant कशावरून आलेली आहे, संक्रांतीचे फल, पुण्यकाल, कोणकोणती दाने द्यायची आहेत, वर्ज्य कामे कोणती आहेत, अशी संक्रांतीची संपूर्ण माहिती मी शेअर करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यावर्षी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवारी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. दरवर्षी चौदा जानेवारी रोजीच makar sankranti येते. कधी कधी तेरा किंवा चौदा जानेवारी रोजी देखील sankrant येते. असं क्वचितच घडतं, पण नेहमी चौदा जानेवारीलाच makar sankranti सण साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस तिळातिळाने लहान होत जातो आणि रात्र मोठी होत जाते. तर यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये makar sankranti चौदा जानेवारी मंगळवारी आलेली आहे. मकर संक्रांतीचे फळ मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. मकर संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. तिच्या हातात गदा आहे. तिने कपाळी केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारिका आहे आणि बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करत आहे.
जातीने ती सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वारनाव आणि नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. यंदा संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे चुकूनही पिवळ्या रंगाची sadi मकर संक्रांतीच्या दिवशी नेसू नये. संक्रांतीचे फळ. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. sankranti जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्व काळात द्यायचे दान. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने करावीत. संक्रांतीतील वर्ज्य कामे दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष व गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, कामविषयक सेवन करणे ही कामे करू नयेत. संक्रांतीचा सण हा तीन दिवसांचा असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते, तर यंदा सोमवार तेरा जानेवारी रोजी भोगी असणार आहे. मंगळवार चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांत असणार आहे आणि पंधरा जानेवारी रोजी किंक्रांत कर दिन असणार आहे. तर अशा प्रकारे तीन दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे आणि आपल्याकडे तीनही दिवस हा सण अगदी उत्साहाने आनंदाने साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम हा रथसप्तमीपर्यंत चालतो. या दिवसांमध्ये तुम्ही घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम करू शकता. ज्या महिलांची मकर संक्रांतीच्या दिवशी अडचण म्हणजेच मासिक धर्म आलेला असेल त्यांनी मकर संक्रांत रथसप्तमीच्या दिवशी करावी किंवा बऱ्याच ठिकाणी पौष रविवारी देखील केली जाते. makar sankranti दोन हजार पंचवीस बद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.